नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरती 2025साठी आपण आज काही मराठीचे प्रश्न घेऊन आलो आहोत. ते प्रश्न तुम्ही पहा, कारण मित्रांनो हे प्रश्न पाठीमागच्या TCSने विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे प्रश्न नक्की बघा. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायातून ओष्ठ वर्ण ओळखा. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायातून ओष्ठ वर्ण ओळखा. पर्याय आहेत त, थ, 2 नंबर ट, ठ, 3 नंबर प, फ, 4 नंबर च आणि छ. बघा मित्रांनो, दिलेल्या पर्यायातून ओष्ठ वर्ण आपल्याला ओळखायचं आहे, तर त्याचे उत्तर आहे प, फ. दुसरा प्रश्न घेऊया, यशोधन हे कोणत्या संधी प्रकारातील उदाहरण आहे? दुसरा प्रश्न आहे, यशोधन हे कोणत्या संधी प्रकारातील उदाहरण आहे? तर बघा, विसर्ग विकार संधी, 2 नंबर आहे व्यंजन संधी, 3 नंबर आहे स्वर संधी, 4 नंबर आहे यापैकी नाही. बघा मित्रांनो, यशोधन हे कोणत्या संधी प्रकरणातील उदाहरण आहे? तर उत्तर आहे विसर्ग उकार संधी. आता तिसरा प्रश्न आहे, शहाण्याला शब्दाचा मार ठळक केलेला शब्द कोणत्या शब्दाची जात दर्शवतो? बघा मित्रांनो, तिसरा प्रश्न आहे, शहाण्याला शब्दाचा मार ठळक केलेला शब्द कोणत्या शब्दाची जात दर्शवतो? पर्याय आहेत विशेषण, 2 नंबर नाम, 3 नंबर क्रियाविशेषण, 4 नंबर विशेष्य. तर उत्तर आहे नाम. चौथा प्रश्न आहे, पिसू या शब्दाचे अनेकवचन टिंबटिंब आहेत. बघा मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, पिसू या शब्दाचे अनेकवचन टिंबटिंब आहेत. तर बघा पर्याय आहेत पिसावा, 2 नंबर पिसूया, 3 नंबर पिसव्या, 4 नंबर पिसवा. तर उत्तर आहे 4 नंबर पिसवा. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायातील अनिश्चित संख्या विशेषण कोणती नाही? बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायातील अनिश्चित संख्या विशेषण कोणती नाही? मित्रांनो, प्रश्न नीट समजून घ्या. पर्याय आहेत सर्व रस्ते, तो पक्षी, थोडी मुले, इतर लोक. आता उत्तर आहे तो पक्षी. बघा ना, पुढचा प्रश्न आहे, इथे, तिथे, आज, पुढे ही शब्द टिंबटिंब क्रियाविशेषण अवयव आहेत. इथे, तिथे, आज, पुढे ही शब्द टिंबटिंब क्रियाविशेषण अवयव आहेत. पर्याय आहेत साधित क्रियाविशेषण अव्यय, 2 आहे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय, 3 नंबर आहे सिद्ध क्रियाविशेषण अव्यय, 4 नंबर आहे स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. तर उत्तर आहे सिद्ध क्रियाविशेषण अव्यय. तर मित्रांनो, हे प्रश्न TCSने विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला बघूया पुढचा प्रश्न.
तुला ज्ञान हवे की धन हवे दिलेले वाक्य टिंबटिंब उभयन्वयी अव्यय आहेत. बघा मित्रांनो, तुला ज्ञान हवे की धन हवे दिलेले वाक्य टिंबटिंब उभयन्वयी अव्यय आहेत. तर पर्याय आहेत विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक, समुच्चयबोधक, परिणामबोधक. तर उत्तर आहे विकल्पबोधक. मित्रांनो, TCS पुन्हा पुन्हा तेच प्रश्न विचारतात, म्हणून ह्या प्रश्नाचा सराव करणे तुम्हाला खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही प्रकारच्या सरळ सेवेसाठी तुम्हाला TCSने विचारलेल्या प्रश्नाचा सराव खूप महत्त्वाचा आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. हे हो हा शब्द कोणते केवल प्रयोगी अव्यय आहे? बघा मित्रांनो, हे हो हा शब्द कोणते केवल प्रयोगी अव्यय आहे? तर पर्याय आहेत शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय, 2 आहे आश्चर्यकारक केवल प्रयोगी अव्यय, 3 आहे प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय, 4 नंबर आहे हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय. तर उत्तर आहे हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय. पुढचा प्रश्न आहे, सकर्मक कर्तरी प्रयोग खालीलपैकी कोणत्या पर्यायात दिसतो? बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, सकर्मक कर्तरी प्रयोग खालीलपैकी कोणत्या पर्यायात दिसतो? मुलीने आंबा खाल्ला, मुलाने चिंच खाल्ली, ग दी माडगुळकर गीते लिहितात, सीताने पेरू खाल्ला. तर सकर्मक कर्तरी प्रयोग आपल्याला शोधायचा आहे. तर उत्तर आहे ग दी माडगुळकर गीते लिहितात. पुढचा प्रश्न आहे, रामाने परीक्षेत पहिले बक्षीस मिळवले अधोरेखित केलेले शब्दाचे व्याकरण चालवा. बघा मित्रांनो, रामाने परीक्षेत पहिले बक्षीस मिळवले अधोरेखित केलेल्या शब्दाचे व्याकरण चालवा. पर्याय आहेत नाम, सामान्य नाम, 2 नंबर आहे पुल्लिंग, 3 नंबर आहे भूतकाळ, 4 नंबर आहे वर्तमानकाळ. तर पर्याय आहेत नाम, सामान्य नाम. म्हणजे उत्तर आहे मित्रांनो नाम आणि सामान्य नाम. पुढचा प्रश्न आहे, महादेव टिंबटिंब समासाचे उदाहरण आहे. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, महादेव टिंबटिंब समासाचे उदाहरण आहेत. मित्रांनो, समास, विभक्ती, नाम, सर्वनाम अशा प्रकारच्या व्याकरणावरती हमखास प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्ही या व्याकरणाचा नक्की अभ्यास करा. बघा मित्रांनो, महादेव या समासाचे उदाहरण आहे. यासाठी पर्याय आहेत अव्ययीभाव समास, नत्र तत्पुरुष समास, बहुव्रीही समास आणि तत्पुरुष समास. तर उत्तर आहे तत्पुरुष समास. पुढचा प्रश्न आहे, धर्म, समर्थन, उत्सव, कान दिलेल्या शब्दापैकी कोणता शब्द तत्सम शब्द नाही? बघा, धर्म, समर्थन, उत्सव, कान दिलेल्या शब्दापैकी कोणता शब्द तत्सम शब्द नाही? तर पर्याय आहेत धर्म, समर्थन, उत्सव आणि कान. तर उत्तर आहे कान.
पुढचा प्रश्न आहे, सकाळच्या गुलाबी थंडीत फिरायला जाणे चांगले असते. बघा मित्रांनो, सकाळच्या गुलाबी थंडीत फिरायला जाणे चांगले असते दिलेल्या डॅश डॅश वाक्यांच्या प्रकारातील आहेत. आता ह्या सकाळच्या गुलाबी थंडीत फिरायला जाणे हे कोणते वाक्य आहे हे शोधायचं आहे आपल्याला. तर पर्याय आहेत विधानार्थी व होकारार्थी, दुसरा आहे विधानार्थी व नकारार्थी, तिसरा आहे प्रश्नार्थी व होकारार्थी, चौथा आहे उद्गारार्थी. तर उत्तर आहे विधानार्थी व होकारार्थी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, त्याचा धाकटा मुलगा आज क्रिकेटच्या सामन्यात चांगला खेळला. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, त्याचा धाकटा मुलगा आज क्रिकेटच्या सामन्यात चांगला खेळला. ठळक केलेला भाग वाक्य पृथक्करणाच्या दृष्टीने काय आहे? तर पर्याय आहेत उद्देश विस्तार, 2 नंबर आहे मूळ उद्देश, 3 नंबर आहे विधेय विस्तार, 4 नंबर आहे विधेय. तर उत्तर आहे मित्रांनो उद्देश विस्तार. जगी सर्व सुखी असा कोण आहे? दिलेल्या वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे? दिलेल्या वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. पर्याय आहेत जगात कोणीच सुखी नाहीत, जगात सर्व सुखी असा कोणी नाही, जगात सगळे सुखी आहेत, जगात सर्वच दुःखी आहेत. तर उत्तर आहे मित्रांनो जगात सर्व सुखी असा कोणी नाही. पुढचा प्रश्न आहे, कर कसुनी नित्य भूमी सेवा तयास खायास असे नसे वा दिलेल्या वाक्यात कोणते वृत्त आहेत? बघा मित्रांनो, कर वसुनी नित्य भूमिसेवा तयास खायास असे नसे वा दिलेल्या वाक्यात कोणते वृत्त आहे? पर्याय आहेत इंद्रवजा, 2 नंबर आहे मंदारमाला, 3 नंबर आहे उपेंद्रवजा, 4 नंबर आहे वसंततालिका. तर 3 नंबर आहे उपेंद्रवजा. न हे नयन पाकळ्या उमल्या सरोजातील, न हे वंदन चंद्रमा शरीरचे गमे केवळ. दिलेले उदाहरण हे कोणत्या अलंकाराचे आहेत? रूपक अलंकार, अपनहुती अलंकार, व्यतिरेक अलंकार, दृष्टांत अलंकार. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, न हे नयन पाकळ्या उमल्या सरोजातील, न हे वदन चंद्रमा शरीरचे गमे केवळ. दिलेले वदन हे उदाहरण हे कोणत्या अलंकाराचे आहेत? तर पहिला पर्याय आहे रूपक अलंकार, अपनहुती अलंकार, व्यतिरेक अलंकार, दृष्टांत अलंकार. तर उत्तर आहे अपनहुती अलंकार. पुढचा प्रश्न आहे, पंकज या शब्दातून टिंबटिंब अमिधा शब्दशक्ती व्यक्त होतात. बघा मित्रांनो, पंकज या शब्दातून अमिधा शब्दशक्ती व्यक्त होतात. पर्याय आहेत योग अमिधा, रूढ अमिधा, योगरूढ अमिधा आणि अमिधा. तर मित्रांनो उत्तर आहे योगरूढ अमिधा.
एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असल्यास विरामचिन्ह वापरतात. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असल्यास डॅश डॅश विरामचिन्ह वापरतात. पहिला पर्याय आहे विकल्पचिन्ह, दुसरा आहे लोचचिन्ह, 3 नंबर आहे संयोगचिन्ह, 4 नंबर आहे प्रश्नचिन्ह. उत्तर आहे विकल्पचिन्ह. पुढचा प्रश्न आहे, अनुकंपा या शब्दाला टिंबटिंब हा समानार्थी शब्द शोधा. बघा, अनुकंपा या शब्दाला डॅश डॅश हा समानार्थी शब्द शोधा. पर्याय आहेत परंपरा, फायदेशीर, स्वीकृती, करुणा. तर उत्तर आहे मित्रांनो करुणा. पुढचा प्रश्न आहे, अमुक केले असता तर अमुक झाले असते असे ज्या क्रियापदाच्या रूपावरून बोध होतो त्यास खालीलपैकी कोणते वाक्य म्हटले जाते? बघा मित्रांनो, अमुक केले असता तर अमुक झाले असते असे ज्या क्रियापदाच्या रूपावरून बोध होतो त्यास खालीलपैकी कोणते वाक्य म्हटले जाते? पर्याय आहेत कालवाचक, 2 नंबर आहे विधानार्थी, 3 नंबर आहे स्वार्थी, 4 नंबर आहे संकेतार्थी. तर पर्याय क्रमांक उत्तर बरोबर आहे संकेतार्थी. आता पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी मराठी उपसर्ग घटित शब्द कोणता आहे? बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, खालील मराठी उपसर्ग घटित शब्द कोणता आहे? 1 नंबर आहे बिनतक्रार, 2 नंबर आहे उपनेत्र, 3 नंबर आहे दरसाल, 4 नंबर आहे फटकळ. तर उत्तर क्रमांक आहे 4 नंबर फटकळ. पुढचा प्रश्न आहे, खालील क्रियाविशेषणाचे उदाहरणाशी योग्य जोडे लावा. बघा, क्रियाविशेषण अव्यय, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता वाक्य कोणकोणते आहेत? तो वारंवार आजारी पडतो, येथून नदी जवळ आहे, तो मुलगा उभ्यानं गटागटा पाणी पितो, तो गृहस्थ वाचताना किंचित अडखळतो. तर मित्रांनो, आता जोड्या लावताना कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाला 1 नंबर जोडी बरोबर आहे, तो वारंवार आजारी पडतो. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाला येथून नदी जवळ आहे हा 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाला जोडी लागते ती आहे 3 नंबरची, तो मुलगा उभ्याने पाणी गटागटा पितो. आणि 4 नंबर आहे परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय, तो गृहस्थ वाचताना किंचित अडखळतो. म्हणजे समोरासमोरील पर्याय प्रत्येक जोडीसाठी योग्य आहेत या उदाहरणामध्ये. आता पुढचा प्रश्न पाहूया. पोकळ पाटीलकी करणारा या शब्दसमूहासाठी कोणता अलंकारिक शब्द वापरतात? बघा मित्रांनो, पोकळ पाटीलकी करणाऱ्यासाठी कोणता अलंकारिक शब्द वापरतात? तर आग्या वेताळ, आखाड सासरा, अडेल तटा व आजागळ. आता पर्यायी उत्तर आपल्याला शोधायचे आहेत मित्रांनो.
आता पोकळ पाठिकली करणाऱ्यासाठी काय म्हणतात आपण? आखाड सासरा. बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. ब सोडून बाकी सर्व चूक आहेत, बरोबर. पोकळ पाठिकली करणारा म्हणजे आखाड सासरा. उत्तर आहे ब सोडून बाकी सर्व, म्हणजे ब हे उत्तर बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या गटात फारसी शब्द आहेत? खमीस, पाटलोन, खण, ताकद, जिल्हा, दबदबा, जंगल, फरार, निशान. बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या गटात फारसी शब्द आहेत? आता उत्तर आपल्याला काढायचं आहे. पर्याय क्रमांक 3 आहे जंगल, फरार आणि निशान हे फारसी शब्द आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आपण तलाठी भरती तसेच सरळ सेवा भरतीसाठी टीसीएसने विचारलेले मराठी व्याकरणचे 25 प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. यापुढील प्रश्न घेऊन आपण लवकरच येत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.